गुड Morning सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे. तर अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणजेच गुरुपुष्पामृत हा दिवस. तर सर्वप्रथम सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुवारही आहे, तर तेच आता सकाळची क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे आणि देवपूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आहे मला. तर त्याच आता आंघोळ वगैरे झाली, मी छान केस वगैरे धुवून घेतले आज आणि आता देवपूजा वगैरे करून घेणार आहे. तर आता छान रेडी वगैरे झाले मी आणि सकाळी कितीही घाई असली तरी मी स्वतःला 5 मिनटं तरी देत असते. आंघोळ झाल्यानंतर म्हणजे आपली जी तयारी वगैरे असते, काही खूप वेळ लागत नाही त्याला, मात्र तो तेवढा वेळ मी स्वतःला देत असते. तर आज ना थोडा असाच बारीक थेंबांचा असा हलका पाऊसही सुरू होता.
चला मग फुलं आणायचे आहे मला आता तोडून थोडेसे, तेच घेऊन येते मी.
तर आता ना 2 दिवसापासून झाडांना थोडी फुलं कमीच येऊन राहिलेली आहे जास्वंदाची, नाहीतर मध्यंतरी ना भरपूर असं झाडभर फुलं येत होती, पण आता 2 दिवसापासून थोडी कमीच फुलं येऊन राहिलेली आहे. आणि बघा सीताफळाच्या झाडाला ना छान सीताफळं लागलेली आहेत. तर 2 झाडं आहेत सीताफळाची आणि मार्केटला ते फळ येण्याआधीच ना आमच्याकडे छान सगळे फळं लागून जातात, जसं की जांभूळ, आंबे, सीताफळ. तर छान मस्त घरी झाडं असल्यामुळे ताजी ताजी छान फळं खायला मिळतात.
हे बघा, सीताफळ लागलेले आहे, छोटे आहे सध्या, अजून मोठे व्हायचे आहे ते, पण मस्त लागलेले आहेत सीताफळ. तर हे बघा माझ्याकडलं हरिण, हे एक शिंगाचं, एक शिंगच कुठे गेला याच्यातलं माहिती नाही. चला
तर फुलं वगैरे घेऊन आली मी खालून आणि नंतर मग रांगोळी काढायला घेतली मी दारामध्ये. तर रांगोळी वगैरे काढून झाली आणि मग तेवढ्यात ना दूधही आलं होतं, तर मग गॅसवर मी दूध वगैरे गरम करायला ठेवून दिलं. आणि आज ना आमच्याकडे जसं की आज गुरुपुष्पामृत म्हणजेच दीप अमावस्या आणि काय म्हणतात बरं, जिवती, हां, तर जिवती ह्या सणाला ना जिवती पण म्हटल्या जात असतं इकडे. तर ना आज आमच्याकडे ते एक काका येतात, तर आमच्या जे मुख्य द्वार म्हणतो आपण, जे समोरचं दार असतं ना, तर त्याला ते खिळा ठोकत असतात. तर ते आलेले आहे, तर त्यांच्यासाठीच मग मी चहा वगैरे ठेवून घेतला आणि त्यांना मग ना शिदं काहीतरी द्यावं लागतं, डाळ तांदूळ काही पण देऊ शकतो. तर मग मी त्यांना तांदूळ आणि पैसे वगैरे दिले आणि ते दरवर्षीच येत असतात आमच्याकडे. आणि एक काकू पण येतात, त्या जिवती घेऊन येत असतात, मंदिरात लावायला वगैरे देतात, पण त्या काही आल्या नव्हत्या यावेळेस.
केला ब्रह्मगिरीचा गर्भ.
तर मग ना त्यानंतर मग मी आपली पूजा वगैरे करायला बसली. तर आज ना मला दिव्यांची पूजा वगैरे करायची आहे, जसं कणकीचे वगैरे पण दिवे वगैरे सगळं बनवायचं आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज.
जसं की आज दीप अमावस्या आहे, तर दिव्यांची पूजा वगैरे केली जात असते, तर तेच मला आज करून घ्यायची आहे. मात्र ती पूजा ना मी संध्याकाळी करणार आहे. तर आता जी आपली रोजची दैनंदिन पूजा असते तेच मी करून घेत आहे. तर आज गुरुवार आहे, त्यामुळे गजाननाची आरती वगैरे करून घेतली मी. आणि
स्वामी गणराया अवतरलासी भुवर गणगुण ताराया, जय देव जय देव.
तर छान देवाची भक्तिगीतं वगैरे लावलेली आहे मी. तर शांत असलं वातावरण की छान ऐकावंसं वाटतं. तर सकाळी सकाळी छान अशी देवपूजा आरती वगैरे घरात झाली की खरंच मनाला खूप असं प्रसन्न वाटत असते. मनात काही आपले नकारात्मक वगैरे विचार असले तर ते सगळे दूर होतात. छान अशी पॉझिटिव्ह थिंकिंग येत असते आणि घरामध्ये देखील ना छान पॉझिटिव्ह असे वाईब्स येत असतात. तर चला आता देवपूजा वगैरे झाली आणि इकडे नाश्ता अगदी रेडी आहे. तर नाश्ता आज अहोंनीच बनवलेला आहे. मी जेव्हा देवपूजा करत होती तेव्हा मी फक्त <laughs> कोथिंबीर टाकायचं काम केलेलं आहे. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि आता पुढला जो व्लॉग तुम्हाला येणार आहे तर तो दीपपूजेचा असणार आहे. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.